पवार उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आहे कुठलाही निर्णय जो काही घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू सरकार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी त्यामुळे मी आता आपल्याला एवढंच सांगू शकतो की अजितदादांचं कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत त्यांचे जे काही निर्णय होतील त्या निर्णयांना था योग्य ते समर्थन आमच्याकडनं राष्ट्रवादी काँग्रेस <करना> वगैरे <था। meld coaching> माझ्याशी दोन वेळा चर्चा करून ते गेले आहेत त्या चर्चेमध्ये त्यांनी त्यांची काय कार्यपद्धती आहे काय काय ऑप्शन्स आहेत यासंदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे मात्र अंतिम निर्णय जो काही असेल तो त्यांचा पक्ष घेईल त्यामुळे त्या संदर्भात मी बोलणं हे योग्य होणार नाही भाऊ शपथविधी उद्या होण्याची शक्यता आहे आता आता तरी आता तरी असं आहे की अजितदादांनी भरपूर तयारी अर्थसंकल्पाची केली होती त्यामुळे आता उद्यापासून मी स्वतः लक्ष घालून अर्थसंकल्पाच्या ज्या काही प्रोसेसेस आहेत त्या मी स्वतः पूर्ण करणार आहे मग आम इवेन्चुअली शपथविधी मैं तुम्हारा सग चर्चा जाय देखिए कोई भी निर्णय जो होगा ये निर्णय राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी लेगी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी जो निर्णय लेगी हम उसके साथ खड़े रहेंगे चाहे वो जीजी जीजी अजीत पवार जी का परिवार हो या राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हो इनके साथ पूरी ताकत के साथ सरकार के रूप में और भारतीय जनता पार्टी के रूप में हम खड़े सर उनके नेता मिले